मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, गाव सांगा आणि आपल्याकडे जे आता सध्या पद आहे त्याच्याबद्दल सांगा.
मी दादा, माझं नाव दादाभाऊ बजाबा पोखरकर, मी राहणार खडकी पिंपळगाव आणि सध्या मी कारखान्यावर गेल्या सात वर्षापासून संचालक म्हणून काम करतो.
एकंदरीत आपण आमदार वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहात.
हो, कार्यकर्ते गेली पस्तीस वर्ष मी कार्यकर्ता आहे.
मात्र हे सगळं आता सध्या राजकारणाचं वारं वाहत आहे आणि त्याचबरोबर आता तुमचे जे साहेबांचे जे कार्यकर्ते आहे यांना कुठेतरी लाभार्थी म्हणलं जाते. त्यामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, देवदत्त निकम साहेबांचे कार्यकर्ते असेल, हे तुमच्या कार्यकर्त्यांना सरळ सरळ लाभार्थी असं हिनवत आहेत.
लाभार्थी या शब्दाचा अर्थच साहेब त्यांना कळाला नाही की जे बोलतात ना ते खरे पहिले लाभार्थी आहेत आणि ते ज्यावेळेला लाभार्थी म्हणजे लाभापासून ते दूर गेले म्हणून ते आता दुसऱ्याला हिनवायला लागले लाभार्थी विभार्थी. त्यांच्याबरोबर हिंडणारे किंवा महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःही असतील त्याच्यामध्ये. साहेब, लाभार्थी या शब्दाचा त्यांना अर्थच कळत नाही की लाभार्थी हा शब्द अतिशय तसा चांगला आहे, परंतु त्यांनी त्याचा विपर्यास केलाय की जे स्वतः ते लाभार्थी जर मग ते लाभार्थी आहेत ना साहेब, गेले इतके पंचवीस वर्ष किंवा साहेबांबरोबर आहेत, ते संचालक म्हणून काम केले, पहिले लाभार्थी तर ते आहेत. त्याच्यानंतर चेअरमन झाले दहा वर्ष, मग बाजार समितीचे सभापती राहिले सात वर्ष. पण ज्या वेळेला त्यांना त्या पदापासून दूर केलं, लाभ मिळायचा कमी झाला असेल म्हणूनच ते दूर गेले ना आणि साहेबांच्या विरुद्ध बोलायला लागले. आता गेली इलेक्शन पण झाली साहेब, तर त्या इलेक्शन मध्ये ते मी आणि बाबासाहेबजी खालकर आम्ही एका मतदारसंघातून साहेबांचा फोटो लावून लढलोय. तिथे साहेबांच्या फोटोमुळे निवडून आलोय आम्ही सगळे लोक. मग तेही लाभार्थी, ते तर आता विद्यमान लाभार्थी आहे. पुन्हा बाजार समितीची इलेक्शन झाली साहेब, त्यावेळेला त्यांनी साहेबांचा फोटो, मी मी साहेबांपासून मी साहेबांचाच कार्यकर्ता आहे, मी साहेबांचाच आहे, तुम्ही काही हे नाही, म्हणजे साहेबांच्या फोटोमुळे ते निवडून आले. म्हणजे आणि आता ते बाजार समितीचे विद्यमान संचालक आहेत, म्हणजे ते विद्यमान लाभार्थी आहेत साहेब.
म्हणजे ते आता जे लाभार्थी आहेत, म्हणजे साहेबांपासून दूर गेले तर ते लाभार्थी आहेत. कसे कसे कसे
लाभार्थीच आहेत ना साहेब, बाजार समितीचे ते संचालक आहेत, कारखान्याचे संचालक आहेत. कारखान्याला आम्हाला जर महिन्यातून एक किंवा दोन मिटिंग असतात, एका मिटिंगचा भत्ता भेटतो अठ्ठावीसशे रुपये, भत्ता घेतले की ते निघून जातात. म्हणजे लाभासाठी देतात ना साहेब तिथं, ती मिटिंगला काही थांबत नाही. जर काही लाभार्थी किंवा काही यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांना काही द्यायचं असेल कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट तर ते थांबून राहतात, नाही ते थांबत नाही साहेब, ते निघून जातात. भत्त्याचं पाकिट घेतात, अठ्ठावीसशे निघून जातात.
साहेब, जुने लाभार्थी होते इथपर्यंत ठीक होतं, मग तुम्ही आता आरोप केलाय की ते आत्ताचे पण लाभार्थी आहेत, ते कसे असं विचारतोय मी तुम्हाला.
आम्ही कसं आहे म्हणजे सांगतो ना साहेब, ते विद्यमान लाभार्थी बाजार समितीत ते आणि जरी साहेबासोबत नसले पण साहेबासोबत त्यांचा फोटो लावून मिळवलेलं त्यांचं पद आहे, ते साहेबांचं आहे ना.
कसं आता ते साहेबासोबत नाही ते.
परत कारखान्यात आम्ही एकाच बाजार समितीचे संचालक म्हणून, कारखान्याचे संचालक म्हणून
कोणतं पद कोणतं पद मिळवलं? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का निवडणूक लढवत असताना वळसे पाटील साहेबांचा फोटो लावला होता त्यांनी, असं म्हणायचंय का?
हा साहेबांचा फोटो लावला त्यांनी आणि त्या सहानुभूतीच्या याच्यावरच ते निवडून आले, नाही तर निवडून आले नसते ना साहेब ते.
हम्म हम्म हम्म.
कारखान्याच्या याच्या टायमाला ते साहेबांच्या आमच्या बरोबरच किंवा साहेबांचे फोटो लावूनच आम्ही तिघे जण त्या आणि एकाच याच्या गटाची निवडणूक झाली, तिघे जण आम्ही साहेबांचाच फोटो लावून निवडून, मी, बाबासाहेब कालकर आणि स्वतः देवदत्त निकम,
हा, तिघे कोण तिघे कोण? बरं, हे तिघ जणांनी काय केलं म्हणले?
आम्ही तिघे जण साहेबांचा फोटो लावून साहेबांची नावं सांगूनच निवडून आलो ना.
बरं, म्हणजे सा साखर कारखान्यावरती संचालक म्हणून निवडून आला तुम्ही
संचालक म्हणून आम्ही तिघे निवडून आलो.
त्यावेळी निकम साहेबांनी तुम्ही वळसे पाटलांचाही फोटो लावला होता.
हा फोटो लावला, त्यांचंच नाव घेऊन आम्हाला लोकांनी मतदान केलं, नाही तर आम्हाला कोण ओळखत होतं, त्यांना कसं काय मतदान केलं असतं, केलं नसतं साहेब.
हम्म हम्म. हा. आणि आजच्या परिस्थितीमध्ये निकम साहेब साहेबांसोबत नाहीत तरीही पद भोगत आहेत म्हणून त्यांना लाभार्थी म्हणताय का?
हा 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 म्हणून म्हणतो, नाही तर त्यांनी राजीनामा देऊन सोडून द्यावा, दोन्ही पदांचा राजीनामा द्यावा त्यांनी साहेब.
तुम्ही निकम साहेबांना थेट आव्हान करताय का याबाबत?
हा आव्हानच करतो ना साहेब. ते जर लाभार्थी म्हणत असेल या सगळ्या लोकांना, त्यांचे ते म्हणत असतील, त्यांच्या बरोबर असणारे काही लोक असतील, तर त्यांना जर ते लाभार्थी पदातून खाली करायचं असेल तर त्यांनी कारखान्याच्या संचालक पदाचा राजीनामा द्यावा, परत बाजार समितीच्या संचालक पदाचा राजीनामा द्यावा आणि लाभार्थी पद खाली करावं त्यांनी.